श्री बाळूमामा प्रसन्न. मामा म्हणतात, माझ्या बाळा, या व्हिडिओकडे पाहून दुर्लक्ष करू नकोस. जर तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर नक्कीच भाग्यवान ठरशील आणि तुझ्या आयुष्यातील जे दुःख, त्रास, वेदना, चिंता, समस्या ज्या काही आहेत त्या वाऱ्याच्या वेगाने निघून जातील. म्हणून बाळा, आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकून तर बघ, मग तू चमत्कार पाहशील. काही गोष्टी तुझ्या मनासारख्या घडत नसतील, पण बाळा, लवकरच तुझे जीवन पुढील स्तरावर जाणार आहे. तुला या आठवड्यामध्ये काही चमत्कार दिसतील, पण हे चमत्कार तुझे जीवन बदलण्यासाठी आलेले आहेत. त्यामुळे माझ्यावर विश्वास ठेव आणि पुढील संदेश ऐकण्यासाठी सज्ज हो. देव म्हणतो, माझ्या बाळा, आयुष्यामध्ये कधीही चुकीच्या मार्गाने धावू नका, कारण लवकरच मी तुला आशीर्वाद देणार आहे. तुझा परमेश्वराच्या या शक्तीवर विश्वास असेल तर लगेच हा व्हिडिओ शेअर करा आणि बाळूमामाच्या नावानं चांग भलं टाईप करा. मामा म्हणतात, आयुष्यामध्ये नेहमी चूक महत्वाची असेल तर व्यक्ती विसरावी आणि व्यक्ती महत्वाची असेल तर चूक विसरावी. जेव्हा माणसाच्या गरजा बदलतात तेव्हा माणसाची बोलण्याची पद्धत सुद्धा बदलते. त्यामुळे शांत राहण्यासारखे दुसरे उत्तर नाही आणि माफ करण्यासारखी दुसरी शिक्षा नाही. मामा म्हणतात, माझ्या बाळा, जी झुंज तू मनाशी खेळत आहेस ती झुंज तुझी लवकरच पूर्ण होणार आहे, असा माझा तुला आशीर्वाद आहे. अहंकार आणि लोभ हेच माणसाच्या दुःखाचे सर्वात मोठे कारण आहे. जो अनन्य भावाने बाळूमामांना शरण जातो त्यांना स्वतः बाळूमामा मार्गदर्शन करतात आणि अनुभूतींनी आणि अहंकार लोभापासून दूर राहण्यास मदत करतात. हे त्रिवार सत्य आहे. मामांची अनुभूती येणे, आशीर्वाद लाभणे या गोष्टी मिळणे म्हणजे जणू अमृतच होय. म्हणून जीवनामध्ये नेहमी बाळूमामांचे नामस्मरण करा आणि कायमचे सुखी व्हा. जर तुमची बाळूमामांवर अटळ भक्ती असेल तर आताच हा व्हिडिओ शेअर करा आणि आपलं भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये बाळूमामांच्या नावाचा जयघोष करा. श्री बाळूमामा प्रसन्न. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांग भलं.